भगवान बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व सहाशे तेवीसमध्ये दक्षिण नेपाळच्या तराई प्रदेशात असलेल्या लुंबिनीच्या बागेत झाला. ही तारीख वैशाख महिन्यातील पौर्णिमा होती, म्हणून दरवर्षी गौतम बुद्धांचा जन्मदिवस बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. यावर्षी बुद्ध पौर्णिमा तेवीस मे म्हणजे आज आहे. हा दिवस जगभरात वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. काही ठिकाणी याला बुद्ध जयंती तर कुठं पीपल पौर्णिमा असंही म्हणतात. बुद्ध जयंती ही मोठ्या उत्साहात संपूर्ण जगात साजरी केली जाते. नागपुरातही बुद्ध जयंतीचा उत्साह आहे. दीक्षाभूमीवर बुद्ध अनुयायी मोठ्या संख्येने पोहोचत आहेत. हजारो अनुयायी दीक्षाभूमीवर पोहोचून डॉक्टर बाबासाहेब आणि तथागत बुद्धांना अभिवादन करण्यासाठी एकत्र आले आहेत. दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांच्या प्रमुख उपस्थितीत सामूहिक बुद्धवंदना करण्यात आली. दिवसभर शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
Loknayak news.